HIMAYATNAGAR शहराचे प्रतिष्ठित व्यापारी अब्दुल सत्तार भाई यांच्या फेमस ॲल्युमिनियम आणि ग्लास शोरूमचे उद्घाटन कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक व भावी नगराध्यक्ष रफिक सेठ यांच्या हस्ते संपन्न. या शोरूममध्ये sliding window, UPVC window, bathroom door, aluminium partition, lamination door, mica door, profile door, steel railing, steel gate आदी ॲल्युमिनियमचे कामे योग्य दरात करून मिळतील, अशी माहिती शोरूमचे मालक अब्दुल सत्तार भाई यांनी दिली. या प्रसंगी SK Mubin किराणाचे मालक मुबीनभाई, अलीमभाई, लड्डूभाई आदी सामाजिक व राजकीय कार्यकर्तेही या प्रसंगी उपस्थित होते.
अस्सलाम वालेकुम, आदाब, नमस्ते. मी सर्वप्रथम माझ्या बंधुतुल्य मित्र अब्दुल सत्तार अब्दुल अजीज यांना शुभेच्छा देतो की त्यांनी आपल्या नवीन दुकानाची ओपनिंग केलेली आहे. मला हे सांगायचे होते की माझे मित्र हे कित्येक दिवसापासून त्यांना होलसेल दुकान टाकायची होती, त्यांची इच्छा होती आणि त्यांनी मागील 5-7 वर्षापासून HIMAYATNAGAR मार्केटमध्ये त्यांना सतत सतत त्यांना कार्यरत आहे आणि लोकांना सेवा देत आहे. Aluminium sliding window, steel railing दरवाजाचं काम त्यांना केलेले आहे, परंतु त्यांच्या कामामध्ये यशोगाथा मिळालेली आहे त्यांना. त्यांनी होलसेल दुकान टाकलेली आहे. तरी मी HIMAYATNAGAR तालुक्यातील खेडेपाडे आणि HIMAYATNAGAR तालुका शहर यांच्यातील सर्व नागरिकांना एक आवाहन करतो किंवा विनंती करतो, त्या फेमस ॲल्युमिनियम अँड ग्लास वर्कशॉपवर आमच्याकडे योग्य दरात प्लायवूड दरवाजे, मायका दरवाजे, FRP दरवाजे, क्लासिक दरवाजे, त्याचप्रमाणे स्टील रॅलिंगचे प्रत्येक क्वालिटी व्हरायटीमध्ये जसे की 300, 340, 304, 204मध्ये रॅलिंगचं मटेरियल भेटते. त्याचप्रमाणे जिंदालचं स्टॅम्पसोबत मटेरियल भेटणार आणि स्लायडिंगमध्ये 4-5 नमुन्याची क्वालिटी आहे, जसे की जिंदाल, नॉन जिंदाल, कलर कोटिंग, सगळ्या प्रकारचे आपल्याकडं माल अवेलेबल आहेत. आणि त्याचप्रमाणे सांगतो की योग्य दरात तुम्हाला काम करून देण्यात येईल. आणि तसेच आमचा ॲड्रेस आहे उमर चौक रोड, नांदेड किनवट रोड, महबूब मंजिलच्या बाजूला famous aluminium and glass workshop.